खालापूर तालुक्यातील आत्करगाव जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असंच काही ते चित्र आहे. आपण हे जे बॅनर पाहताय हे उल्हासराव भुर्के शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी हे बॅनर लावलेले आहेत. त्यांची पत्नी विजया उल्हास भुर्के ह्या माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. पुन्हा एकदा आपल्या पत्नीसाठी उल्हासराव भुर्के यांची जोरदार तयारी दिसते. तसे बॅनर त्यांनी आपल्या घराच्या बाहेर, हॉटेलच्या बाहेर हे लावलेले आहेत. मोठा हा फ्लेक्स आहे. ह्या फ्लेक्सच्या माध्यमातून शुभ दीपावली असा संदेश जरी दिला असला, आमदारांचा फोटो जरी असला तरी शिवसेना मोठ्या ताकदीने ह्या मतदारसंघात लढणार असंच चित्र म्हणावं लागेल. उल्हासराव भुर्के यांच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात, परंतु अद्यापपर्यंत माध्यमांशी उल्हासराव भुर्के यांनी कुठल्याही प्रकारची इंटरव्ह्यू बाईट जरी दिली नसली तरी विजयाताई भुर्के या पुन्हा एकदा मैदानात दिसतील असंच काहीचं चित्र, असाच काहीचा संदेश, असाच काहीचा मेसेज उल्हासरावांना, पक्षाला, विरोधकांना आणि तालुक्यातील विशेषतः आत्करगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेला द्यायचा आहे का, हे मात्र अजूनही कोडं आहे. उल्हासराव भुर्के ही निवडणूक लढवणार का? विजयाताई भुर्के यांचा बॅनर झळकल्याने शिवसेनेमध्ये जरी आनंद असला तरी उल्हासराव हे निवडणूक लढवणार का हे मात्र आजही कोडंच आहे.